अहो असं नस नसतं. हे कुणाला कचरा म्हणायचे, कुणाला घाण म्हणायचे, आता आरक्षण म्हणतील, आणखीन काय. आपण स्वतःमध्ये सुधार कधी करणार आहात का नाही? स्वतःचं चुकतं हे मानायला तुम्ही आजही तयार नाहीत. पक्ष फार रसात तळाला गेला तरी माझी चूक नाहीच असं जर तुम्ही म्हणत असाल तर आश्चर्य. अहो पक्ष कुठं चाललाय का? सगळं तुमच्याच इथं सगळं सगळ्याला हवं आहे, दुसऱ्या पक्षातल्या लोकांना नको आहे. परंतु याची जाणीवच नाही. जे गेले ना त्यांच्यावर काहीतरी लांछन लावणं, एखादं काहीतरी त्यांना टो टोमणे मारणं, आणि गेलं तर कचरा गेला, घाण गेला, मग ठीक आहे, जे चांगले ते ठेवा तुमच्याकडे. जे आता दोन चार जण बा उरलेत ना, उरले सुरले ज्याला म्हणतो आपण, त्यांना सांभाळत बसा. पण पक्ष जरी सगळा खड्ड्यात जरी गेला तर मी माझा ताठरपणा सोडणार नाही. ही भूमिका कोण कसा तुम्ही निभवता देव जाणे. परंतु त्या उबाठाचा आता भविष्यामध्ये काही होणार नाही, होणे नाही. खासदारांना भविष्य दिसतंय, आमदारांना भविष्य दिसतंय, नगरसेवकांना दिसतंय की उबाठामध्ये जी अंतर्गत त्यांच्यामध्ये दुफळी जी माजलेली किंवा sanjay raut सारख्यांचे जे काही बेताल वक्तव्य ते पक्षाला आणखीन डुबवत आहेत, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. मग सत्ता नसताना आम्ही केलेलं उठाव त्या कारणास्तव होता आणि आता लोक त्यांच्याही लक्षात आलेलं की उद्याचं फ्युचर हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्येच पुढे जाणार आहे. म्हणून आपलं जर फ्युचर सेव्ह करायचं असेल किंवा या प्रगतीच्या गाड्यात जर आपण सहभागी झालो तर मतदारसंघात चांगले कामं करू शकतो, लोकांच्या आणखीन भेटीगाठी वाढू शकतात. ही सगळी भावना त्यांच्या मागे आहे. आता तर काही गरज नाही, आता तर म्हणणार नाही ना पन्नास खोके एकदम ओके, आता तर झालं सम समाधान झालं, आता काही गरज कुणाची काही. परंतु जर चांगला कार्यकर्ता येत असेल तर शिंदे साहेबांचं एक तत्व आहे, चांगले जे जे असतील बरोबर घ्या आणि त्यांना खांद्याला खांदा लावून त्यांच्याबरोबर काम करा.
आज नऊ नगरसेवक मुंबईत प्रवेश करणार आहेत तुमच्या सेनेमध्ये. तुम्ही काय उद्धव ठाकरेंकडे काही ठेवणार आहात की नाही काही?
उद्धव ठाकरेंकडे कोणी राहायला तयार नाही ही वस्तुस्थिती. माझ्याकडे माझ्या मतदारसंघातले जवळपास सहा महापौर, माजी महापौर जे आहेत, त्यांनी माझ्या प आमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. आज जे काही उरले होते नगरसेवक, त्या नगरसेवकाची सुद्धा मानसिकता नाही आहे. ते आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश करतायत. अनेक जण जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, आमच्या मराठवाड्यातले असतील, काल परभणीच्या जिल्हा प्रमुखांनी प्रवेश केला. आज लातूरचे काही लोक मला भेटायला येतात, धाराशिवचे येतात. म्हणून ह्या इन्कमिंगचं जे काही सुसाट वेगाने जे चाललेलं आहे, मला वाटतं उबाठाकडे आता माणसं शिल्लक राहणार नाही, हे स वस्तुस्थिती आहे.
सहा खासदार शिवसेनेमध्ये दाखल होणार हे जवळपास निश्चित आहे असे बोललं जात आहे.
त्याबद्दलची माहिती ही एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. कारण की खासदार असतील, आमदार असतील, हे जे काही आपण ज्याला तो टॉपमधले ज्यांना समजला जातो त्याचा निर्णय हे एकनाथ शिंदे साहेब घेतात. म्हणून त्यांच्याकडे कोण आलं आहेत, कोण भेटलेत, कोणाकोणाचा पक्षप्रवेश आहे, आता आज दुपारी ते स्वतःच या बाबतीमध्ये भाष्य करतील.